श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार आहे मंगळवार, दिनांक आहे 5 ऑगस्ट. या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी. एकादशी तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळा येते. एक शुक्ल पक्षामध्ये येते आणि एक कृष्ण पक्षामध्ये येते. आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व जे आहे तर ते वेगवेगळं असतं. वर्षभरामध्ये 26 एकादशी ह्या येत असतात. तर पहा, श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पुत्रदा एकादशी म्हणून ओळखलं जातं. ही एकादशी जी आहे तर ती खूप महत्त्वाची मानली जाते. आपल्या मुलांसाठी, आपल्याला पुत्रप्राप्ती होण्यासाठी सुद्धा ही एकादशी अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर पहा, पुत्रदा एकादशीचं व्रत हे संतती प्राप्ती करण्यासाठी केले जाते, जे 5 ऑगस्ट रोजी साजरे केले जाईल. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी काही काही गोष्टी करणं हे निषिद्ध मानलेलं आहे. असे म्हटले जाते की जर ते पाळले नाही तर उपवासाचे कोणतेही फळ आपल्याला मिळत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये ह्या एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा साजरी केली जाते. एकदा पौष महिन्यामध्ये आणि दुसरी श्रावण महिन्यामध्ये साजरी केली जाते. श्रावण महिन्यात येत असल्याने पुत्रदा एकादशीचं महत्त्व अधिकच वाढलं गेलेलं आहे. अशी धार्मिक श्रद्धा आहे की पुत्रदा एकादशीचं व्रत केल्यामुळे मुलांचा जन्म होतो, संतती प्राप्त होते, मुलांच्या सुखामध्ये जे काही अडथळे आहेत तर ते दूर होतात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी खूप खास काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या असतात. त्यांची विशेष अशी पूजा करायची असते. या दिवशी भक्त उपवास करतात आणि पूर्ण भक्तीने आणि नियमाने पालन करून पूजा करतात. व्रतासोबतच, पूजेसोबतच आपल्याला संध्याकाळी काही प्रभावी उपाय देखील करायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. जर आपण या पुत्रदा एकादशीला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळली तर आपल्या जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होऊन जाईल. आपल्या मुलांची, पतीची, घराची खूप सारी प्रगती होईल. आपल्या मुलांच्या जीवनातील अडीअडचणी, दोष जे आहेत तर ते दूर होऊन जातील. संतती प्राप्त होण्याचे मार्ग मोकळे होतील. आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदू लागेल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका, जेणेकरून तुमच्या परिवारावर भगवान श्री हरी विष्णूंची विशेष अशी कृपा होईल.
तर पहा, काही नियमांचं देखील आपल्याला या पुत्रदा एकादशीला पालन करायचं आहे. या दिवशी आपल्याला चुकूनही खोटं बोलायचं नाही. हे एकादशी व्रत सत्य आणि पवित्रतेचं प्रतीक आहे, म्हणून आपल्याला उपवास करताना कधीही खोटं बोलायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला तामसिक अन्न ग्रहण करायचं नाही. तामसिक अन्नामध्ये लसूण असेल, कांदा असेल, मांस, मासे, अंडी, मद्य इत्यादी ज्या गोष्टी आहेत तर त्या अन्न आपल्याला खाणं टाळायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एकादशीच्या व्रतामध्ये स्वतःला शांत, संयमी आणि सकारात्मक ठेवायचं आहे. तसेच भांडणे किंवा वाद विवाद कलह या दिवशी आपल्याला चुकूनही करायचं नाही. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी आपल्याला दुपारी झोपायचं नाही आहे. या दिवशी दुपारी जर आपण झोपलं तर उपवासाचं पुण्य आपल्याला प्राप्त होत नाही. त्यामुळे या दिवशी आपल्याला दुपारी झोपायचं नाही आहे, अपमान करायचा नाही आहे. आपल्याला एकादशीच्या दिवशी आपल्याला कोणाचाही अपमान करायचा नाही, कुणालाही वाईट बोलायचं नाही किंवा आपल्याकडून कोणतीही अशी कृती होऊ द्यायची नाही की जेणेकरून समोरच्याला वाईट वाटेल, असं आपल्याला वागायचं नाही. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीपत्र हे अजिबात तोडायचे नाही. तुळशीपत्र हे आपल्याला जर भगवान श्री हरिविष्णूंना वाहायचे असतील तर ते तुम्हाला अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायचे आहेत. आता आज एकादशी आहे आणि आज आपल्याला नखे, केस कापणे अशा अशुभ गोष्टी करणं टाळायचं आहे. दाढीसुद्धा या दिवशी आपल्याला करायची नाही. या ज्या काही गोष्टी आहेत तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला पाळायच्या आहेत. आता बघा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय का करायचा आहे? जर तुमचे एखादे महत्त्वाचे काम पूर्ण होत नसेल, तुमची कोणतीही इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत नसेल, तुम्ही खूप कष्ट मेहनत करत आहात परंतु तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैसा आला की कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, आर्थिक समस्या तुमच्या घरामध्ये जाणवत असेल, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत भांडण, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी घडत आहे, घरामध्ये कुणी ना कुणी व्यक्तीसारखी आजारी पडत आहे, नकारात्मकता घरामध्ये साठलेली आहे, वास्तुदोष, पितृदोष यासारख्या गोष्टी तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. तर पहा, आपल्याला हा उपाय करण्यासाठी लागणार आहे एक मातीची पंती. तर पहा, आपल्याला हा उपाय करण्यापूर्वी संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. या एकादशीच्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावण्याला विशेष महत्त्व आहे. तुळशीपाशी सुद्धा आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. तर हा दिवा लावून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. आपल्याला एक मातीची पंती लागणार आहे किंवा कापूस जाळायचं भांडं तुमच्याकडे असेल ते घेतलं तरी चालेल, तेही नसेल तर एक प्लेट घेतली तरी चालेल. तर पहा, त्यामध्ये काय करायचं आहे तर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर त्या तांदळावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल, जो असेल तो ठेवला तरी चालेल. त्या कापराच्या ज्या वड्या आहेत तर त्यावरती तुम्हाला थोडं शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. आता या कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्यातली एकच कापराची वडी आपल्याला तांदळावरती ठेवायची आहे, बाकीच्या साईडला ठेवायच्या आहेत. यानंतर बघा, आपण जो शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावलेला आहे त्यामध्ये तुम्हाला 2 अखंड लवंग आणि एक कापूरची वडी जी आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे. आता पहा, यानंतर तुम्हाला त्या तांदळावरती जे आपण एक कापराची वडी ठेवलेली आहे त्यावरती तुम्हाला 3 हिरवी वेलची जी आहे तर ती ठेवायची आहे. त्याचबरोबर एक अखंड लवंग घ्यायचा आहे, तो देखील त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला त्या कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या प्रज्वलित करायच्या आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला देवघरापाशी हा कापूर प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये हरिपाठ करायचा आहे. आता हरिपाठ सर्वांनाच माहीत आहे, तो हरिपाठ करायचा आहे. त्यानंतर एक कापराची वडी जळली की लगेच दुसरी ठेवायची आहे आणि आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंची आरती देखील करायची आहे. आता तुम्हाला तुमच्या देवघरातील आरती करून झाल्यानंतर ते ताट तुम्हाला तसंच आरतीचं घरामध्ये फिरवायचं आहे, संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. तुमच्या घराच्या प्रत्येक खोलीमध्ये, रूममध्ये तुम्हाला ते फिरवायचं आहे. हा दूर तुम्ही घरामध्ये फिरवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला उंबरठ्यावरती जायचं आहे. तुमच्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे त्याचा उंबरठ्यावरती काही वेळासाठी हे भांडं ठेवायचं आहे. त्यानंतर तिथून ते भांडं उचलायचं आहे आणि ते तुम्हाला देवघरापाशी आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता ते भांडं तुम्हाला तसंच देवघरासमोर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर त्या भांड्यामध्ये थोडेफार जे तांदूळ शिल्लक असतील तर ते तुम्हाला एका मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करून पहा, याचा अनुभव तुम्हाला नक्कीच मिळेल. त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तो करण्यासाठी तुमच्या घरामध्ये सुतक, पिरियड्स या गोष्टी असायला नको, कारण सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. पिरियड्स असतील तर घरातील इतर व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर मग तुम्हाला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज दररोज आंघोळ करताना कापुराचं तेलाचे 1 ते 2 थेंब तुम्हाला टाकायचे आहेत. आता पहा, कापराचं तेल तुमच्याकडे नसेल तर कापराची एखादी वडी चुरगळून टाकायची आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये आणि त्या पाण्याने आंघोळ तुम्हाला करायची आहे. आणि पहा, असा हा उपाय एकदा तुम्ही करून पहा, काही दिवसातच तुम्हाला याचा अनुभव नक्की मिळेल. तुमच्या जीवनामध्ये जे काही अपयश येत आहे तर ते यशामध्ये तुमचं रूपांतर होईल. तर पहा, जर तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी आहेत, संकटं आहेत, तुमच्या जीवनामध्ये दोष, अडचणी, संकटं हे दूर होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या खिशामध्ये एक तुळशीची काडी ठेवायची आहे. दररोज ती तुमच्यासोबतच ठेवायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर सतत पैशांच्या अडीअडचणी येत असतील, सतत पैसा हा तुमच्याकडे घरातून निघून जात असेल किंवा तुमच्याकडे राहत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं तुमच्या घरामध्ये विठ्ठलाची पूजा तुम्ही केली असेल तर त्यांच्यासमोर किंवा विष्णूंची पूजा केली असेल तर त्यांच्यासमोर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहे. धूप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. दिवसभर रात्रभर ते 1 रुपयाचं नाणं देवघरामध्येच तुम्हाला ठेवून द्यायचं आहे.
आणि दुसऱ्या दिवशी आंघोळ केल्यानंतर ते नाणं तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. असं केल्याने माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते आणि आपल्या हातामध्ये पैसा हा टिकू लागतो. तर अशा पद्धतीने हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.